नमस्कार सर.
नमस्कार.
सर, सर्वप्रथम आपला परिचय करून द्या शेतकऱ्यांना.
माझं नाव मिलिंद जयवंत झुंजारराव, मुक्काम पोस्ट खर्डी, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे.
तर आपला जो पोल्ट्री व्यवसाय सर, आपण किती दिवसापासून करताय?
या तो एक वर्ष झालं.
एक वर्षापासून करताय. आणि त्या मिल्क चार्जरचा वापर आपण कधीपासून सुरुवात केली?
हम्म. आत्ता ह्याच बॅचला चालू केलं.
याच बॅचला चालू, म्हणजे फर्स्ट बॅच आहे आपली.
हां, फर्स्ट बॅच आहे.
किती दिवसापासून वापर करताय?
चौथ्या दिवसापासून.
चौथ्या दिवसापासून.
हम्म.
जेव्हा चौथ्या दिवसापासून तुम्ही वापर चालू केला, तुम्हाला काय बदल जाणून राहिले आतापर्यंत?
फिडिंग म्हणजे लूज मोशन नाही झालं, सर्दी नाही झालेली आणि फिडिंग पण चांगल्या प्रकारे करतो पक्षी.
बरं,
म्हणजे आत्तापर्यंत पाच बॅचपेक्षा ह्या बॅचचा रिझल्ट चांगला आहे.
आता आपण एक वर्षामध्ये पासून चालू केला व्यवसाय, त्यामध्ये तुम्हाला काय समस्या आली आधी?
हम्म. समस्येमध्ये म्हणजे सर्दी आणि लूज ड्रॉपिंग आणि हां, फिडिंग नाही करत पक्षी एवढं.
लूज ड्रॉपिंग. बरं, आता जेव्हा आपण व्यवसाय चालू केला तेव्हा मर जे म्हणतो आपण पक्ष्यांचं, ते किती प्रमाण होतं?
मग तो म्हणजे चार पाच टक्के असायचे आणि उन्हाळ्यामध्ये दहा टक्केपर्यंत गेले.
उन्हाळ्यामध्ये दहा टक्के. आणि तुम्ही आता मिल्क चार्जर चालू केले, त्या बदल्यात तुम्हाला काय प्रमाण वाटतं पक्ष्यांचं?
एक एक टक्का झाले मग पक्षी.
फक्त एक टक्का. आणखीन काय बदल दिसू राहिले आपल्याला पक्ष्यांमध्ये? वजन असेल त्यांचं किंवा उंची?
नाही, वजन पण चांगले आता प्रकारे, म्हणजे एवढा फास्टली ग्रोथ होत नाही, पण मिल्क चार्जिंग फास्टली ग्रोथ झालेली आहे. कारण चोवीस दिवसामध्ये बाराशे ग्रॅमचे वजन झालेलं आहे.
चोवीस दिवसात बाराशे ग्रॅमपर्यंत साईज झालेली पक्षी.
चोवीस साईज झालेली आहे.
तशी किती दिवसात होते?
तशी आठ तशी म्हणजे सत्तावीस दिवसामध्ये होते.
दोन तीन दिवस फ्लॅशमध्ये येतो.
हम्म.
आणखीन काय बदल दिसू राहिले आपल्याला?
नाही, फ्रे पक्षी फ्रेश आहे, फिडिंग चांगलं करतोय, संडास पण चांगली होते, म्हणजे पंजा मारायची आवश्यकता लागत नाही, पण लूज मोशन नाही होते, सर्दी बिर्दी म्हणजे असं एकदम ओके पक्षी.
हम्म. आता सर्व पक्षी किती आपले?
तीन हजार नऊशे पन्नास.
तीन हजार नऊशे पन्नास.
हम्म.
त्यांना प्रमाण कसं देताय तुम्ही? हजार पक्ष्यांना किती प्रमाण आहे?
हजार पक्ष्यांना शंभर ग्रॅम.
हजार पक्ष्यांना शंभर ग्रॅम.
शंभर ग्रॅम.
प्रमाण कसं आपण पुढे वाढवत नेता का फक्त कंटिन्यू शंभर देता?
हां, हा, वाढवत नाही तो, नाही वाढवत नाही. अगोदर पस्तीस ग्रॅम, नंतर असं काहीतरी हाय शेड्यूल मोबाईलमध्ये, मोबाईल
सत्तर.
आता प्रमाण कसं माहिती आहे सर?
नंतर सत्तर आहे, नंतर मग शंभर आहे.
हम्म. एकशे पस्तीस असं.
आतापर्यंत शंभर वापरला, आज उद्यापासून चेंज होईल तो.
प्रमाण जे आहे ना, पहिल्यांदा सुरुवातीला हजार पक्ष्यांना शंभर ग्रॅम द्यायचं, नंतर दहा दिवसांनी परत दीडशे, पुढे दोनशे, असं प्रमाण वाढवत चालायचं त्यांना.
शंभर ग्रॅम.
आता आपल्या भागामध्ये पोल्ट्री व्यवसाय किती शेतकरी करतात?
हो, ते जे हे आपलं शेड्यूल येतात.
भरपूर आहे, साठ सत्तर असतील पोल्ट्री
साठ सत्तर. त्यामध्ये आणि आपल्या पोल्ट्रीमध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो?
आता आता मी माझं सांगतो आणि ह्यांचं सांगतो. माझा आणि त्यांच्यामध्ये सहा दिवसाचा फक्त गॅप आहे, एकाच कंपनीचे.
हम्म.
तर माझी ग्रोथ चांगली, यांची मॉर्टिलिटी चांगली जास्त झालेली आहे, मर झालेली आहे, चार टक्के तीन टक्के मर झालेली आहे.
जास्त प्रमाणात त्यांची मर झालेली पक्ष्यांची. बरं, आणि आपली जी साईज म्हणतो आपण लवकर होते आपल्या पक्ष्यांची, तसं तिकडे तुम्हाला काय बघायला भेटतं?
हम्म. आणि तिकडे तर ते एकदम लेवलच चालू आहे त्यांचे, म्हणजे असं पाठीमागं पण नाही, लेवलच चालू आहे. आपले आपले जास्त ग्रोथ आहे.
सुपर.
जेव्हा आपलं मिल्क चार्जर चालू नव्हतं आणि आता तुम्ही चालू केले, तुम्हाला काही समाधान वाटतं का नाही हे पक्षी?
हो, खूप समाधान वाटतं, खूप समाधान. म्हणजे मी एवढ्या क्रिटिकलमध्ये आत्ताच सिच्युएशनमध्ये माझ्या अंगावर पंधरा एक लाखाचं लोन आहे, हप्ता फेडायला मी दुसरीकडून पैसे आणतो.
हं.
मी ह्या बॅचमुळे मला समाधान वाटतं. मी कोणाची ह्या या महिन्यात तरी कोणाला तरी पेड करू शकतो जो लोन कर्ज घेतलेलं आहे ते.
म्हणजे जे आधी मरचं प्रमाण तुमचं आठ ते दहा टक्क्यापर्यंत गेलं, तर तेच प्रमाण तुमचं फक्त आता एक टक्के आलं.
ए- एक टक्क्यावर आलेलं आहे.
आणि जी साईज पण बघतो आपण पक्ष्यांची, ही चोवीस दिवसातच तुम्ही म्हणताय बाराशे ग्रॅमपर्यंत गेली.
चोवीस दिवस बाराशे ग्रॅम झालेले आहे.
आता साधारणतः एक वर्षापासून तुम्ही पोल्ट्री पोल्ट्री व्यवसाय करताय, बरोबर? तर आता आता ही सहावी बॅच आहे आपली.
सहावी बॅच.
पाच बॅच आपण सक्सेसफुली काढलाय. हा तुमचा जो भाग आहे, खर्डी वगैरे हा जो परिसर आहे, तर इथं टेम्परेचर जास्त राहतं, बरोबर?
हो, जास्त राहतो.
आता पावसाळा आहे त्याच्यामुळे थोडंसं आता जरी ब- बघितलं आपण दमट वातावरण आहे, तर याच्यामध्ये मॉर्टॅलिटी रेट वाढ वाढतो बाकीच्यांच्या तुलनेमध्ये, बाकीच्या परिसराच्या तुलनेमध्ये.
हम्म. वाढतो उन्हाळ्यामध्ये. हम्म.
तर कंपनी तुम्हाला किती अं, हे देते, म्हणजे पाच टक्क्यापर्यंत?
पाच टक्के.
आणि ह्या बॅचला आता समजा आपण ही पहिल्या चार दिवसापासून वापरतोय, आता ही <laughs> पाच ते सहा दिवसामध्ये बॅच जाणार, बरोबर?
हम्म. जा- हो,
आता किती वाटतं, किती मॉर्टॅलिटी रेट कमी झालेला आहे?
भरपूर रेट कमी झाला ना आता, ते एक टक्क्यावरती आलो
म्हणजे एक टक्क्यावरती आले, चार टक्के आपण प्लसमध्ये, म्हणजे त्या चार टक्क्याचे आपल्याला मोबदला पैशामध्ये पर अं, कोंबडी मागे चाळीस रुपये भेटणार, बरोबर?
हम्म. पैसे बोन मोबाईल. हां, चाळीस रुपये भेटणार.
म्हणजे एकंदरीत तो तो पण एक्सेस आपण बेनिफिट म्हणू शकतो.
एक्सेस बेनिफिट.
तो तो किती वाटतो, कितीपर्यंत, म्हणजे त्या चार टक्के म्हणजे किती कोंबड्या जातील आणि त्याचा किती तुम्हाला फायदा होऊ शकतो?
त्याला म्हणजे मग ते चारशे सोळा म्हणजे सहा हजार रुपये बेनिफिट भेटेल.
बारा तेरा हजार वाढतीलच शंभर टक्के.
सहा हजार हम्म.
सहा हजार रुपये बेनिफिट मिळेल. आणि एकंदरीत मध्ये आता समजा माझ्या मते ही लेगसाठी देता का आपण, म्हणजे कोंबडी किती ग्रॅम वजनाची असते?
हम्म? आता ते कंपनीवर डिपेंड, जशी त्यांची रिक्वायरमेंट असते तसे ते होतं.
तुमच्याकडे किती किती रिक्वायरमेंट असते?
छोटा माल पण घेतात कधी कधी.
छो- छोटा माल पण घेतात, जसं त्यांची ऑर्डर निघते मार्केटमध्ये निघते त्याच्यानुसार.
ऑर्डर ऑर्डर तशी.
आता जर ते सर आले, साहेब आले होते मॅनेजर, चांगला रिक्वायरमेंट आहे छोट्या मालाला.
हम्म.
माल आज गेला असता, म्हणजे आज साडेबाराची साईज असती आजच गेला असता, नाही तर मग आता उद्या नाही तर परवा जाईल माल सगळा माल.
उद्या किंवा परवा. किती दिवस झाले आता?
आज चोवीस दिवस आहे आजचा.
चोवीसावा दिवस आहे.
हम्म.
चोवीसाव्या दिवसामध्ये बाराशे ग्रॅम साईज पण झाली.
हो हो,
म्हणजे एकंदरीमध्ये कमी दिवसामध्ये साईज बनवलेली आहे, बरोबर?
कमी दिवसांनी साईज वाढलेली आहे.
आता तुम्ही जसं म्हटलं की मी बाहेरून पैसे आणलेले व्याजाने आणि यावेळेस चांगलं वाटतंय बाबा का ते पैसे परत जातील, नाही तर मी परत पैसे टाकतोय फक्त,
हम्म, हम्म. हम्म, हम्म. परत देण्याचे, नंतर परत पैसे याच्याकडून घ्यायचे, परत त्याला फिरवायचे, त्याच्याकडून फिरवायचे, असंच चालू होतं मला.
बरोबर? तर आता एकंदरीमध्ये म्हणजे तुम्ही दर वर्षामध्ये आता पाच बॅच झाले, ही सहावी बॅच राहील.
हम्म.
लोक म्हणतात सहा ते सात बॅच काढतो आपण वर्षामध्ये.
हो, सहा सात
जर आपण हे मिल्क चार्जरचा वापर केलाय तुम्हाला असं वाटतं का आठ एक बॅच होऊ शकतं वर्षामध्ये?
हो, एखाद बॅच वाढू शकते.
एक बॅच वाढू शकते.
एक बॅच वाढू शकते.
आज एक बॅच जरी वाढली
तरी पन्नास साठ हजार रुपये आरामात वाढते.
पन्नास साठ हजार रुपये वाढतात.
आरामात वाढतील.
आणि सेकंड थिंग, आता जे मेडिसिनचा खर्च राहतो यांचा, म्हणजे ड्रॉपिंग होत असेल <clears throat> किंवा वेगवेगळे काय त्यांना रोगराईचं प्रमाण जे काही समजा हाय टेम्परेचर झालं, त्यांचा इम्पॅक्ट लगेच पडतो कोंबड्यांवरती.
हां हां, पण ते हां. हम्म, हम्म. हो,
मिल्क चार्जरने तुम्हाला असं वाटतं की रोगप्रतिकार रोगप्रतिकारक शक्ती वा- वाढली असं, इम्युनिटी वाढली?
रोगप्रतिकारक शक्ती जास्त वाढलेली आहे असं वाटलं, कारण एवढी हीट होती काल दोन दिवसामध्ये, त्याच्यामध्ये फक्त काल हीटने फक्त दोनच पक्षी मेले होते हीटमुळे.
हा, हम्म. दोनच पक्षी मेले हीटमुळे.
आणि बाकीचे ते अटॅकनी म्हणजे जास्त खाद्यामुळे ते अटॅकनीच मारतात.
हा, अटॅकनी मारतात.
काल हीटमुळे फक्त दोनच पक्षी मेले होते.
अं, तुम्हाला सर लोणे सर मार्गदर्शन करताय हा, आणि त्यांचे मित्र पण आहे. तर लोणे सर, हा जो काही परिसर आहे की जिथं पोल्ट्री व्यवसाय जास्त आहे, दूध व्यवसाय जास्त आहे, तर ह्या परिसरामध्ये कोणालाही काही गायडन्स हवा असेल, मार्गदर्शन हवं असेल, तर तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव नितीन लोणे. माझा नंबर आहे eight six nine two zero six seven four zero six.
चालेल, धन्यवाद.